बीड तालुक्यातील करचुंडी वनक्षेत्र विभागातील पिंपरनई या ठिकाणचे पाणवठे कोरडे ठाक पडलेले आहेत आणि वन्यजीव हे मानवी वस्तीकडे पाण्याच्या तहानलेले असल्याने धाव घेत आहेत अशी बातमी दिल्यानंतर काल या पाणवठ्यामध्ये पाणी सोडण्यात आलं होतं. मात्र आपण या ठिकाणी पाहिलं, आता काल दुपारी पाणी सोडल्यानंतर आतापर्यंत त्यातलं बरंच पाणी बाष्पीभवना कमी झालंय, पण त्यापेक्षाही पांढरे जे पट्टे दिसत आहेत त्या ठिकाणी मोठमोठे चिरा आहेत आणि ते चिरा पडल्यामुळे त्या ठिकाणी पाणी टिकत नाही. आणि दरवेळेस पेपरमध्ये बातमी दिल्यानंतर वन विभाग जागा होतं आणि त्यानंतर या पाणवठ्यामध्ये पाणी सोडतो. प्रत्येक वेळेस वन विभागाला दैनिकात बातमी देणं गरजेचंच आहे का, हा मला पडलेला प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, जर या ठिकाणी चिरा पडलेल्या आहेत तर केवळ या ठिकाणी सिमेंट लावून हे भागणार नाही, याच्यामध्ये पाणी टिकणार नाही. त्यामुळे जे पाणवठे दुरुस्ती करण्यासारखे जे आहेत, ज्यात पाणी टिकत नाहीत, त्यांना कायमस्वरूपी दुरुस्ती करायला पाहिजे, कारण यावर वन विभाग मोठ्या प्रमाणावर खर्च करतो.